पेरूमध्ये मेन समस्या म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पेरूमध्ये रिजेक्शन जास्त होतं. ते रिजेक्शन कशामुळे होतं? पेरूवरती येणाऱ्या शिरा आणि पेरूचा होणारा लंबोळा आकार, त्याच्यामुळे जास्त रिजेक्शन होतं. पण हे turbocalcio वापरल्यामुळे आपल्याला पेरूचा एकतर गोल, संपूर्ण गोल आकार आणि पेरूवरती शिरा अजिबात जाणवले नाहीत, म्हणजे एकदम स्मूथ आणि मऊ असल्यामुळे रिजेक्शनचं प्रमाण एकदम कमी झालं. नमस्कार, मी निलेश शिंदे, गाव बोरी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. हा आपला पिंक तायवानचा प्लॉट आहे, दीड वर्षाचा प्लॉट आहे. प्लॉटसाठी आपण मान्सून क्रॉप सायन्सचे turbocalcio आणि K-44 म्हणून पोटॅश हे ड्रेंचिंगसाठी वापरलेला आहे. तर आपल्याला टर्बो कॅल्शियमचा फायदा म्हणजे असा की त्यामुळे पेरूवरती शिरा अजिबात आले नाहीत, पेरू आकाराला गोल आणि एकदम असा मऊ झाला. साईज मध्ये पण चांगला फरक जाणवला आपल्याला. हार्वेस्टिंगला पेरू लवकर आला, साईज पण चांगली झाली, त्यामुळे क्वालिटीमध्ये चांगला आपल्याला फायदा झाला. आणि K-44 हे काय करते तर ते पण हार्वेस्टिंगसाठी म्हणजे लवकर पेरू येतोय आणि साईज आणि वजनासाठी त्याचा चांगला फायदा झालेला आहे आपल्याला. रिझल्ट म्हणजे अपटेकसाठी चांगला आहे आणि अपटेक चांगलं होतंय आणि रिझल्ट लवकर दिसतोय. बाकीच्या पोटॅशपेक्षा रिझल्ट चांगला पण आहे आणि लवकर जाणवतोय. हा आता एक सव्वा एकराचा प्लॉट आहे, नऊशे झाडांचा प्लॉट आहे आणि पहिल्याच वर्षी आपला यामध्ये नऊशे झाडांमध्ये अठरा टन माल गेलेला आहे. आणि आता हे जे दिसतंय हे फोम लावलेलं आहे, हे शेंड्यावरचा माल पकडलेला आहे अजून. आता अजून हे शेंड्यावरचं नाही म्हटलं तरी सहा सात टन माल आहे अजून, म्हणजे जवळजवळ पूर्ण एक वर्षामध्ये पंचवीस टन आरामशीर माल निघेल एवढं नऊशे झाडामध्ये. तरी बऱ्यापैकी आपल्याला ह्या प्रोडक्टचा चांगलाच रिझल्ट भेटलेला आहे. इतर पेरू उत्पादकांना एवढं सांगेन की त्यांनी मान्सूनचे turbocalcio झालं किंवा K-44 झालं, हे प्रोडक्ट वापरायला काहीच अडचण नाही, रिझल्ट एकदम मस्त आहेत.